खुश. कारण सेचे दोन अर्थ होतात वकील साहेब हिंदीमध्ये. से म्हणजे पेक्षा, से म्हणजे मुळे. ये चरण से ये चरण अच्छे. सीतामाईला वाटलं माझ्या दिराला म्हणायचं आहे दादापेक्षा वहिनीचे चरण चांगले. लखनजी बोले ज्यादा खुश मत होना भाभी, ये चरण से ये चरण अच्छे हैं, भैया के चरण नहीं होते तो तुम्हारे चरण को कौन पूछता भाभी. झाली भाभी नाराज. मी तिथंच होतो. शाबास लखन, भैया खुश. भैया आप भी ज्यादा मत खुश होना, क्यों? तुम्हारे चरण आचरण से अच्छे लगते हैं भैया. अगर तुम्हारा आचरण नहीं होता तो तुम्हारे चरण को चरण कौन बोलता है ना. काय योग आहे आता बावीस जानेवारी. हा. अरे हिंदूंच्या हिंदुस्थानात हिंदूंची देवता बंदिस्त, याच्यापेक्षा काय लांछन होतं आपल्याला. साडेपाचशे वर्ष जगाचा बाप राहुटीत होता, जगाला सुखात ठेवणारा जगाचा बाप राहुटीत होता आणि आम्ही बंगल्यात होतो. आता जगाचा बाप बावीस जानेवारीला दरबारात जाणार आहे. गावोगावी मंदिर सजवली सगळ्या लोकांनी, अक्षदा पोहोचल्या अयोध्येवरून. अरे योग असता, बरीच माणसं योग्यतेच्या मागं पळतात तेव्हा योग्यता पुढं पळते. योग्यतेच्या मागं पळू नका, फक्त तुम्ही योग्य व्हा. आलं का लक्षात मराठी? योग्यता तुमच्या मागं पळते. किती पंतप्रधान झाले, पण आमच्या श्रीरामानं ठरवलं मोदी साहेबाच्या हातूनच बसायचं मला. आम्हा वारकऱ्याला केवढा आनंद झाला. किती पंतप्रधान झाले पण एक पंतप्रधान वारकऱ्याच्या गावाला येणारा देहूला नरेंद्र मोदी साहेब. अभंगच्या अभंग पाठ भाषण करताना तो आनंद आहे. ते ब्राह्मण मंडळी कोरोनाच्या काळामध्ये भूमिपूजन झालं मंदिराचं, तेव्हा कोरोना होता, साहेबाच्या हस्ते पूजा होती. ब्राह्मण मंडळीकडे पूजा झाल्यावर मोबाईल दिला, वकील साहेब बोलो भाई. ते ब्राह्मण लागले रडायला. मोदी जी म्हणाले, क्यों भाई मेरी पूजा करते समय कोई गलती हो गई क्या? नहीं साहब. तो रोते क्यों? ये खुशी के आंसू है जी साहब. मतलब कितनी पीढ़ियां रामलला का पूजन करते करते अयोध्या में हमारी गुजर गई साहब, लेकिन ऐसा मौका कब आएगा साहब जो भारत का प्राइम मिनिस्टर आज हमें यजमान मिला है. तुम्हाला सर्वांना आनंद आहे. महिना झाला मी रोज सांगतोय. हं? त्या दिवशी सगळ्या मावल्याने गाव सजवायचं, गुढ्या उभारायच्या, तोरणं बांधायची, रांगोळ्या काढायच्या, आरत्या सजवायच्या.
आमच्या विश्व हिंदू परिषद सगळी पोरं कामाला लागली, गावोगावी अक्षता, गावोगावी अक्षता, गा पागल झाले सगळे जवान पोर. हा, हे पहा, त्या दिवशी साडेबारा वाजता जेव्हा तिथे मोदी साहेबांच्या हस्ते मूर्ती बसेल, आपलंच गाव अयोध्या समजून इथे रामलल्लाचा जय जयकार करून अक्षताचा वर्षाव करायचा आहे सगळ्यांनी. पुन्हा नाही. अरे आपण जर कोरोनाच्या काळात गेलो असतो, तेव्हा किती केले, काही घराला कुलप आहे, एका एका चितेवर पाच पाच बॉड्या एकाच वाड्यातल्या. एक घर असं पाहिलं मी विदर्भामध्ये, अं, तीन भाऊ तीन सुना, मायबाप, धाकट्या मुलाला फक्त सहा महिन्याचं लेकरू. एका दिवशी पाच मेले, माय बाप तीन भाऊ. एका चितेवर पाच प्रेत पेटवली साहेब. तीन सुना कुंकू पुसून वाड्यात बसल्या, सहा महिन्याचं लेकरू आहे. मी का सांगतो, आपला जर नंबर लागला असता तर, अरे श्रीरामाची केवढी कृपा आहे, हे आनंदाचं वर्ष बघायला मिळतं आपल्याला. म्हणून बावीस तारखेला सर्वांनी हा आनंद उपभोगायचा आहे. मी सांगत होतो हा चरण.